आज मी दिवाळी विशेष खुसखुशीत करंजी बनवणार आहे. ही करंजी एकदा बनवली तर महिना दीड महिना खराब होत नाही बघा. इथे आपण दोन वाटी मैदा चाळून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तुपाचं मोहन टाकायचं, छान चोळून घ्यायचं, हे मैद्याला लावून घ्यायचं. मूठ वळली पाहिजे ह्याची अशा पद्धतीने आणि नॉर्मल पाण्याने हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही भिजवायचं आणि थोडंसं घट्टसर भिजवून पंधरा मिनिटं मुरण्यासाठी झाकून ठेवायचं. इकडे आपण या कढईमध्ये तेलसुद्धा घेतलेलं आहे तळण्यासाठी आणि करंजीचं जे सारण आहे बघा मी आधीच बनवून घेतलं होतं. हे सारणसुद्धा महिना दीड महिना टिकतं. तर आता पंधरा मिनटं झाल्याच्या नंतर हे पीठ पुन्हा एक दोन मिनटं मळून घ्यायचं आणि याचे समान आकाराचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आता याची आपण पारी लाटून घेणार आहोत. तर पारीसुद्धा पातळच लाटायची आहे, जास्त जाड नका ठेवू. आणि ह्या करंज्या मी साच्याने बनवणार आहे. तर इथे मी हा साचा घेतला आहे, त्यावरती पारी ठेवायची, सारण भरायचं आणि असं छान प्रेस करून हे काढून घ्यायचं. शिल्लकचं जे पीठ असते ते काढून घ्यायचं काठाचं आणि मस्त अशा ह्या करंज्या तयार होतात. सारणही भरपूर भरता येतं आपल्याला यामध्ये आणि मेन म्हणजे पटापट आपण करंज्या बनवू शकतो. एक मी तुम्हाला हातावर देखील बनवून दाखवते. सेम अशाच पद्धतीने पारी करून घ्यायची लाटून आणि त्यामध्ये सारण भरायचं आणि मुरड घालायची. हाताने बनवल्या तर थोडासा जास्त वेळ लागेल बघा, त्यामुळे मी साच्यावरच पटापट बनवून घेते, कारण भरपूर अशा करंज्या बनवायच्या आहेत. आता तेल गरम करून घेतलं, अगदीच कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे, इथे थोडंसंच गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम ठेवायचा आणि ह्या करंज्या खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. इकडे बनवणंसुद्धा सुरू ठेवायचं, म्हणजे कसं कमी वेळात आपण जास्त करंज्या बनवू शकतो. सुरुवातीला दोन तीनच टाकल्या होत्या मी आणि नंतर बघा जास्त टाकून तळून घेते. अशाच पद्धतीने तळता वेळेस मात्र अजिबात घाई गडबड करायची नाही. करंज्या छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. तर आपल्या ह्या संपूर्ण करंज्या तळून तयार झाल्या आहेत. कशा झाल्या नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशा छान नवीन व्हिडिओमध्ये.